झालं का पार्टनरचं? पार्टनर चेंजमध्ये घ्या एकदा. हा, झालं ना? चेंज झालं का? राहिलंय ना दोघाचं? घ्या पाटण. हा, पाटण घ्या लवकर. बाब्या, त्याला त्याला वजन जपते का? त्याचा दर्प आहे मग. चेंज करून चला. कलाजन. पार्टनर चेंज करा. हाताचं करत राहा की. डिप्स मारत राहा पार्टनरमध्ये मग. साईड चेंज करा त्या पार्टनर पहिल्या. चाल लवकर.
चल लवकर राहिलेलं पार्टनरचं. दुहेरी पट. हे डग्यान दोघाला उचला येतं की चला घ्या घाल्या हो. हा नाटकच करायची होय. हे दिल चापट तुला त्या बस डाग्याच्या. राव चप्पल तिथं चल. खोशान बच्चा तुम्ही दोन तीनच पायऱ्या जाताय. तुम्हाला चिखलात ना तानीला कंट्रोल मारायला लावेल चिखलात ना, मग रडबारा करायला लावेल सगळा. सगळी पोरं मजा बघतील तुमची. चेंज करून चला की. अरे एकामेका तोंडाकडे काय बघताय? त्या शुभ्या मसोगड्यान सोन्या पाहिजे होती, ती रोहण्या आणि करच्या पाहिजे होती. असं कसं केलंय तुम्हाला? आ पार्टनर सुद्धा कळत नाही तुम्हाला कोण घ्यायचा. जा तिथं ए, जा सोन्यापाशी. ए रोहण्या येतो अलीकडे. अरे करच्या चला चला चेंज करून. हा चल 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 चल. खांद्यावर घ्यायचं, खांद्यावर. हो. डोक्यावर हात ठेवायचं नाही काय पडत. हा. काय होतंय? काय होतंय? ए घे के, चेंज करून झालं काय? घे लवकर. बच्चा खांद्यावर घे, बच्चा खांद्यावर घे. काय होत नाही, खाली घे आधी, मग हे कर. अरे चल खाली. येत येत, खाली थांब, खाली सगळ्यात शेवट. खाली खालच्या पायऱ्यावर थांबला तर काय येईल. घे सोन्या, सोन्या घे, राहिलेलं खांद्यावर घे. तू बस खाली, तू बस लवकर. हा सुबे बस त्याच्या खांद्यावर. हा आधी घ्यायचं, तिथंच थांबायचं, तिथंच. हा घेऊन तिथंच थांबाय, मजबूत करायचा. उचल उचल. हा पाय टाक माग. हा दाब डोक्यावर, डोक्यावर दाबा. चल वर. हा कशाला लागतोय? आ हा डोक्यावर हात ठेवा, डोक्यावर हात ठेवा, नाही पडत. डोक्यावर हात ठेव के. हा? पादलं कुठलं?
आता पोटावर घ्यायचं. राहू द्या, बस बस. डिप्स मारा, चला या. चल लवकर लवकर राहा. घ्या पाटणं, चाल लवकर चालू. हा हा, शंभर शंभर मारा, चार पंच पंच चार. धरा लगे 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 लगे. हा, खडं मारायचं कोपार टाईट करून.
कोण बुट्ट्याची रस करतोय?
पटा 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 आपापलं मारून मोकळं व्हायचं. टाईट मारायचं पण कुच मारल्या टाईप मारायचं नाही. बाब्या खाली जायचं. बच्याला का ते आतल्या मारते की चांगलं.
असं मारायचं उमर सारखं. कोपार टाईट. आज स्पीड बी लागलं पाहिजे. वाशा कुचं नाही तर मारायचं. जाधव एक चांगलं मारतय, बोंबरे एक. थांब की. आता बघा, टाईट मारायचं अतिश. हा, असं मारायचं टाईट, कोपार टाईट होते ते बघा. शुभम, कुचं नाही तर मारायचं, टाईट मारायचं. आई गेल्या रामोश असल्या का तू मार किंवा जरा मर्दांकी ठोकी व्हाय जरा बोळा फणास करायचं वय. शेजार जाधव कसं मारतोय बघ की. हम्म. खोशा कुचं नाही तर मारायचं, वाशा कुचं नाही तर मारायचं, कोपार टाईट पाहिजे तर. काही सुद्धा उपयोग होत नाही त्याचा. रोड नीट मारायचं. वर वर कोपार टाईट. झालं. वरची वर नाही मारायचं बच्या. मोर बघ, त्या मोरचा बरड्या कसा मारतोय बघ की. अख्ख्या तालमीत ही बुट्या बघा, बुट्या बघू बरं एकदा मार बरं. डिप्स कसं मारतोय बघू दे. मोर बघ. हा, ही डिप्स बनायचं.
हा, चला. ए ल इधर लाईव्ह उधर. हो, चला. चला खाली खाली खाली.
तात्या. पोपट घोडकेनं खाता सर टाकलंय.
पोपट बोलतो ना.
ए, पोपट.
आवाज आवाज जात आहे का आपलं?
काय खरंच लय झाली.
पोपट भाऊ, गुड मॉर्निंग.
लाईन अप करू एकदा. इथं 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 लाईन अप करू एकदा. गिनती होऊ द्या त्यांच्यावर यांच्यावर होऊ द्या एकदा सगळे. हा हा. ए चल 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 हा. ए, चल खाली. ए यार पलीकडे सरके. 1 2 वर ना, 1 2 गिनती. चला चला पळत. तालमी पत्र पळत जायचं. बर बर.
आता काय मॅटर का नाही. हा हा.
पोपट भाऊ घोडके, गुड मॉर्निंग. खताचा मोबाईल तुमचा आहे नाही? हा, पोपट भाऊ घोडके, धन्यवाद. बंद करत आहे.